बातमी लातूरकरांना दिलासा देणारी आहे, कारण गेल्या काही दिवसांपासून मराठवाड्यात वरुणराजानं जोरदार हजेरी लावली आहे. बीडमधील त्या मांजरा धरण त्यामुळे नव्वद टक्क्यांहून अधिक भरलंय. मांजरा धरणाचे सहा दरवाजे आता उघडण्यात आले, त्यामुळे मांजरा धरणावरती तीन जिल्ह्यातल्या अनेक गावांची तहान अवलंबून असते, ती आता भागणार आहे. लातूर, बीड, उस्मानाबाद जिल्ह्यातली अनेक गावं या पाण्यावरती अवलंबून होती. मांजरा धरण भरल्यानं या तीन जिल्ह्यातील गावांना याचा फायदा होणार आहे. सध्या मांजरा धरणातून एकशे सत्तेचाळीस क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. गोविंद शेळके आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. गोविंद, मांजरा धरणाची सध्याची पाण्याची स्थिती काय आहे आणि पाऊस कसा आहे तिकडे, थांबलाय की सुरू आहे?
पाऊस थांबलाय रेश्मा, पण ज्या गोड बातमीसाठी संबंध मराठवाड्यातल्या आणि विशेषतः लातूर, बीड, उस्मानाबादच्या लोकांचे कान आसुसलेले होते ती बातमी आज सकाळी सहाला धडकली. कारण आपण बघितलं की मागचे सहा वर्ष या सगळ्या पाण्यामुळे कशी लोक पाणी पाणी करत होते आणि अगदी लातूर शहराला ज्या मांजरा धरणात पाणी नसल्यामुळं अगदी ट्रेननी पाणी आणावं लागलं ते हे मांजरा धरण आणि अगदी तीन दिवसाच्या पावसामध्ये तुडुंब भरण धरण भरलेलं आहे आणि अगदी आता सहा दरवाजा वाट पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
हो. हम्म. हो.
त्यामुळे एकूणच लातूर शहर, त्यासोबत कळंब, बीडमधले अंबेजोगाई, धारूर, केज यासारखी मोठी शहरं जी संपूर्णपणे पाण्यासाठी ही मांजरा धरणावर अवलंबून होती त्यांचा प्रश्न मिटलेला आहे.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं आता पाऊस थांबलेला आहे, धरणातनं पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे.
हो.
धरणाच्या खालच्या जी गावं आहेत त्यांना सुद्धा प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय. एकूणच या वर्षातील किमान या तीन जिल्ह्यातील आणि मराठवाड्यातल्या लोकांसाठी एवढी मोठी बातमी कुठली नसेल असं मला वाटतं.
हम्म.
रेश्मा.
निश्चित. गोविंद, धन्यवाद ही चांगली बातमी दिल्याबद्दल. आणि स्क्रीनवरती ही दोन दृश्य बघतायत. काही महिन्यांपूर्वी जेव्हा दुष्काळग्रस्त हा सगळा भाग होता तेव्हा धरणाची स्थिती काय होती, एक टिपूसही पाण्याचा नव्हता या धरणामध्ये. मात्र आता हे धरण नव्वद पेक्षा टक्क्यांपेक्षा जास्त भरलेलं आहे आणि मांजरा धरणाचे आता सहा दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. लातूरकरांसोबतच मराठवाड्यातील बहुतांश गावांचा पाण्याचा प्रश्न आहे तो आता मिटलेला आहे. या धरणातून एकशे सत्तेचाळीस क्युसेक इतक्या पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे.